अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 8 फेब्रुवारी आणि उद्या आहे जया एकादशी. जया एकादशीला आपण काही विष्णूंच्या सेवा केल्या तर आपल्याला यशप्राप्ती, विजय आणि आपल्या पैशामध्ये आर्थिक वाढ होण्यासाठी आणि कर्ज कमी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय करता येतो. काय करायचं बघा, उद्या आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लवकर उठायचं. आपला मुख्य दरवाजा जो आहे तो झाडून त्या दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आणि मुख्य दरवाजाचा हुंबरा जो आहे तो पुसून हळदीचं लिंपण करायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या तुळशीजवळसुद्धा स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं. तुळशीला उद्या पाणी घालायचं नाही, कारण ज्या दिवशी एकादशी असते त्या दिवशी तुळशीचा उपवास असतो. तुम्ही तुळशीजवळसुद्धा स्वच्छ पुसून घेऊन एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, अगरबत्ती लावायची आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा करायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणत. त्यानंतर तुमच्या घराच्या जवळ कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाची सुद्धा उद्या पूजा करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. साक्षात भगवान विष्णू त्या केळीच्या झाडामध्ये असतात. म्हणून काय करायचं, केळीच्या झाडाला सुद्धा तुम्ही पहिल्यांदा पाणी घालायचं, त्यानंतर थोडंसं दूध घालायचं आणि त्यानंतर तुम्ही त्या केळीच्या झाडाला हळद कुंकू लावायचं. अखंड तांदूळ, ज्याला हळद कुंकू लावून अक्षता तयार केल्या ते तांदूळ टाकायचे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि 11 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत घालायच्या आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची, भगवान श्री हरी श्री विष्णू आमच्या घरामध्ये सदैव तुमचं वास्तव्य वास आहे, सदैव तुमचा भरभरून आम्हाला आशीर्वाद. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील मुख्य तुमच्या घरातील जे देवघर आहे त्या देवघरातली जी पूजा आहे ती करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करणे, कारण दीप प्रज्वलन केल्यानंतर पूजा म्हणजे आपण अंधारातून प्रकाशाकडे जातो, म्हणजे आपल्या आयुष्यात दिवा लावणं म्हणजे प्रकाश पडणं, म्हणून दिवा प्रज्वलित करून मग पूजा करायची. उद्या काय करायचं बघा, उद्या उपवास धरायचा आणि हा उपवास तुम्ही परवा दिवशी सोडायचा. उद्या दिवसभर उपवास केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात, कर्ज नील होण्यास मदत होते. त्यानंतर बघा, तुम्ही भगवान श्री बाळकृष्णांची मूर्ती एका तामणमध्ये घ्यायची. समजा विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल तर अतिशय चांगलं, नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती घ्या, तामणमध्ये पाण्यानं स्वच्छ धुवा, दुधानं आणि पंचामृत अभिषेकाला पंचामृत बनवत असताना दूध, दही, तूप, साखर आणि मध, केळी घालू नका. पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप ह्या 5 पदार्थांचा पंचामृत तयार करणे. पंचामृत ना अभिषेक घालत असताना विष्णू सहस्त्रनाम म्हणणे आणि त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन देवघरात ठेवणे. त्यानंतर त्याला हिनाचं अत्तर लावणे, अष्टगंध पिवळं, हळद पिवळी आणि कुंकू लावणे. त्यानंतर <clears throat> पिवळं फुल अर्पण करणे. मग गुलाबाचं असू दे, चाफ्याचं असू दे, गलांड्याचं असू दे, झेंडूचं असू दे, कोणतंही एक पिवळं फुल अर्पण करायचं. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे. त्यामुळं भगवान विष्णू किंवा बाळकृष्णांना पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. समजा तुमच्याकडे पिवळी मिठाई नसेल तर केळीचा नैवेद्य दाखवा आणि उद्या शक्य झालं तर भुकेल्यांना अन्नदान करा. जेवढं तुम्ही उद्या अन्नदान कराल तेवढं तुम्हाला त्याचा आशीर्वाद भरभरून मिळतो <coughs> आणि तुमच्या आयुष्यातले ज्या काही कर्ज असतील ती दूर होतील, आर्थिक अडचणी असतील त्या दूर होऊन आर्थिक वाढ होईल, तुमच्या यश मिळेल, तुमच्या जे काय विजय आहे तो विजय होईल. म्हणजे तुम्हाला जे काय पैशासंदर्भात असेल, कर्ज संदर्भात असेल, विजय यश संदर्भात असेल ते सगळं मिळेल. भगवान विष्णूंची जो कोणी दररोज एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम वाचतो, भगवान विष्णू बाळकृष्णांना दुधाचा अभिषेक घालतो, त्याच्या आयुष्यात कधीच पैशाची कमी पडत नाही. कारण भगवान विष्णूंची सेवा केली, जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी. बघा, भगवान विष्णूंचे पाय दाबत बसलेली आहे माता लक्ष्मी. म्हणून भगवान विष्णूंची जर तुम्ही सेवा केला तर साक्षात लक्ष्मी तिथं असते, ती लक्ष्मी कुठेही जात नाही. म्हणून जास्तीत जास्त विष्णूंची सेवा करा, एकादशीचे उपवास करा, तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळेल, फायदा होईल आणि तुमच्या आयुष्यात जे काही दुःख, संकट, अडचणी जे आहे ते सगळं दूर होऊन तुमचं आयुष्य आनंदी, यश, विजय आणि आरोग्यदायी होईल एवढं नक्की सांगते. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. उद्याच्या जया एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळू दे, सगळ्यांना विजय मिळू दे, यश मिळू दे, पैशाच्या अडचणी दूर होऊ देत, कोणाची कर्ज असतील तर ती सगळी नील होऊ देत, कुणालाही कर्ज काढायची वेळ येऊ नये एवढी मी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.